आपणा सर्वांना एक जाहीर आवाहन करण्यात येतं की लवकरच नागपंचमीचा सण जवळ येत आहे. हा सण आपण मोठ्या उत्साहात व धामधुमीत साजरा करतो. या सणाला एक पारंपरिक आणि एक सांस्कृतिक झालर आहे. परंतु काही लोक या सणाचा दुरुपयोग करतात आणि स्वतःच्या हौसेसाठी आणि मौजेसाठी चायनीज किंवा नायलॉन मांजाचा वापर करून पतंग उडवताना दिसतात. या मांजाच्या वापरामुळे मागील काही वर्षात बऱ्याच पशुपक्ष्यांना तसेच माणसांना या मांजामुळे जीव गमवावा लागला आहे किंवा त्यांना कायमचं अपंगत्व आलं आहे. म्हणून तुम्ही नायलॉन मांजा वापरून अशा अपघातांना जबाबदार ठरू नका. एक जबाबदार व विचारशील माणूस म्हणून विचार करा. आयुष्य हे अनमोल आहे. आपल्या एका चुकीमुळे इतरांच्या आयुष्यावर गदा येऊ शकते. काही वेळा ही गदा आपल्या जवळच्या प्रियजनांच्या आयुष्यावरही येऊ शकते. म्हणून नायलॉन मांजाचा किंवा चायनीज मांजाचा वापर करू नका. जर आपण नायलॉन मांजाचा किंवा चायनीज मांजाचा वापर करत असाल तर आपल्यावरती कायदेशीर कडक कारवाई होऊ शकते. याचा गांभीर्यपूर्वक विचार करा आणि आपण एक जबाबदार नागरिक आहोत याचे भान ठेवा. आपला नागपंचमी सण मोठ्या उत्साहाने व पारंपरिक आणि सांस्कृतिक पद्धतीने साजरा करा. येणाऱ्या नागपंचमीला चायनीज मांजा आणि नायलॉन मांजा टाळू आणि आपल्या प्रियजनांचं आणि पशुपक्ष्यांचं आयुष्य सांभाळू.